जनतेच्या मनातले खरे खासदार सुजय विखे, कार्यकर्त्यांकडून पुन्हा एकदा झळकले भावनिक पोस्टर. नगर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर सुजय विखे यांना पराभव पत्करावा लागल्यानंतरही त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये असलेली निष्ठा आणि प्रेम कायम राहिले आहे. निकालानंतर काही दिवसांनीच सुजय विखेंना जनतेच्या मनातले खासदार म्हणत कार्यकर्त्यांनी भावनिक पोस्टर झळकावले होते. आता जवळपास वर्षभरानंतर पुन्हा एकदा असेच एक पोस्टर सावेडी परिसरात झळकले आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी महोत्सवानिमित्त आयोजित शोभायात्रेदरम्यान जनतेच्या मनातील खरे खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असा उल्लेख असलेला फ्लेक्स सावेडी परिसरात दिसून आला. हा फ्लेक्स झळकवल्यानंतर संपूर्ण नगर शहरात चर्चांना पुन्हा एकदा उधाण आले आहे. हे पोस्टर वार्ड क्रमांक 6 मधील माजी नगरसेविका वंदना ताठे, विलास ताठे तसेच स्थानिक नागरिकांच्या वतीने लावण्यात आले आहे.